रामकृष्ण हरी, नमस्कार. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी वारीच्या निमित्ताने, आषाढी एकादशीच्या निमित्ताने सुरू असलेला हा सोहळा मोठा आनंदाचा हा सोहळा असतो आणि त्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थानच्या नवनिर्वाचित अध्यक्षा आदरणीय आमच्या मार्गदर्शिका कांचनताई जगताप आपल्याबरोबर आहे. आपण ताई, तुमचं Ganeshwani YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत. काय वाटतं ताई, नवनिर्वाचित अध्यक्ष झाल्या आणि लगेचच पालखी सोहळा होतोय, काय वाटतं त्याबद्दल जरा दोन शब्द सांगाल?
यदक्षरम मनाख्यम आनंदीम मज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतम आश्रय. खऱ्या अर्थी माऊली, खूप महत्त्वाचा प्रश्न आपण मला विचारलात की आत्ताच अध्यक्षपद आपल्याकडे आलं आणि पालखी सोहळा प्रस्थान झालेला आहे. ही आनंदाचीच गोष्ट आहे. कदाचित निवृत्तीनाथांच्या मनात असेल की एखाद्या मुक्ताई समान असणाऱ्या व्यक्तीला हे प्राधान्य द्यावं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली, एका महिलेच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा निघावा. प्रस्थान झाल्यापासून सगळे वारकरी मला माऊली माऊली करतायत आणि अध्यक्ष झाल्यानंतर सगळ्या वारकऱ्यांना अत्यंत आनंद झालेला आहे. हे अध्यक्षपद जरी प्रस्थानपासून माझ्याकडे आलेलं आहे तरी सुद्धा एक महिलेकडनं कुठल्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही, ही माझी मात्र त्या ठिकाणी निवृत्तीनाथांना मात्र विनंती होती, प्रार्थना होती असं म्हणायला हरकत नाही. निवृत्तीनाथांनी ही सेवा माझ्याकडनं करून घ्यायचं ठरवलंय आणि ती सेवा मी परिपूर्णतेने पार करण्याचा प्रयत्न करते. अर्थातच नाशिक जिल्ह्यामध्ये आपण प्रथमतः अध्यक्ष झाल्यानंतर 2.25 कोटीचा निधी येण्याकरता मी स्वतः अध्यक्ष पदावर असताना, एक महिला असताना मी तीनदा मंत्रालय चक्कर मारलेत. मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली, गिरीश महाजन साहेबांना विनंती केली, फडणवीस साहेबांना विनंती केली, तेव्हा 2.25 कोटीचा निधी आपल्याला प्राप्त झाला. महिलांसाठी एक महिला म्हणून मला काय करता येईल, गेल्या वर्षी 28 दिवस महिलांसोबत चालत असताना मी महिलांच्या अडचणी जाणून घेतल्यात की महिलांना स्नान करण्यासाठी अडचणी येऊ लागल्यात, स्वच्छतागृहामध्ये अडचणी येऊ लागल्यात. त्यावेळेला मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली की महिलांसाठी सेपरेट स्वच्छतागृह असावेत, मात्र त्या ठिकाणी स्नानगृह असावेत आणि ते नाशिक जिल्ह्यात तसं आपण परिपूर्णतेने सुविधा दिल्यात. मला वाटतं पुढच्या वर्षी आपण आणखीन पाठपुरावा करू आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्या सुविधा आपल्याला कशा प्राप्त करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या वर्षी 70 टॉयलेट होते, आता आपण 250 टॉयलेट्स वाढवलेत पंढरपुरापर्यंत. तसंच मात्र 8 टँकर आहेत पाणी पिण्याचे, ॲम्ब्युलन्स सुविधा आहेत, आरोग्याची सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसंच मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अधिकाऱ्यांना विनंती करेल की आपल्याकडनं जसं जसं शक्य होईल तसा तसा पाठपुरावा करा, काही मदत लागली तर आमच्याकडे मागा, परंतु मात्र त्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था करणं फार गरजेचं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि तशी सुद्धा अहमदनगर जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने गेल्या वर्षीपर्यंत आणि आता सुद्धा सुविधा होईलच याच्यात अजिबात शंका नाही, कारण अहमदनगर जिल्हा सुद्धा फार चांगल्या प्रकारे सेवा करत असतो. आज नाविन्यपूर्वक अहमदनगर जिल्ह्यामध्ये या तळेगाव दिघे या गावामध्ये प्रवेश केल्यानंतर मला एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण जाणवलं आणि तसंच मात्र त्या ठिकाणी एक नाविन्यपूर्वक उपक्रम आपण गाजवलेला आहे, कारण त्या ठिकाणी प्रत्येक जण उन्हाळ्यात निघाल्यानंतर प्रत्येक वारकऱ्याला वाटतं कुठलं तरी झाड असावं, त्या सावलीमध्ये आपण बसावं. तसं मात्र या तळेगाव दिघेने अत्यंत मात्र नाविन्याने आणि तसंच मात्र दिंडी क्रमांक 37 अगदी मात्र त्या ठिकाणी महाराजांच्या दिंडीमध्ये एक नाविन्याने उपक्रम राबवलात की ताई आपण इथे वृक्षारोपण करूयात, म्हणजे पुढच्या वेळेस आलोत की ते झाड किती मोठं होतंय आणि त्याच्या सावलीत आपल्याला जरी बसायला मिळालं नाही तरी अनेक वारकऱ्यांना बसायला मिळावं म्हणून नुकतंच आपण वृक्षारोपण सोहळा देखील केलेला आहे.
ताई, मला एक सांगा, संस्थांच्या इतिहासात मला वाटतं प्रथमच महिला अध्यक्ष झाल्या असतील ना?
हो,
हा, म्हणजे कुठेतरी एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे का संस्थांच्या इतिहासात प्रथमच एक महिला संस्थांच्या अध्यक्ष झाल्या, त्याबद्दल ताई तुमचे खूप खूप अभिनंदन. खूप पाठपुरावा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मंत्रालयात असो, मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, सगळ्यांकडे केला आणि वारीला एक विशेष महत्त्व प्राप्त करून दिलं. तसं तर म्हटलं तर ताई ज्ञानोबा माऊलींची वारी, त्याच्यानंतर तुकाराम महाराजांची वारी आणि आता म्हणजे काही मागच्या काळामध्ये या वारीचं एवढं महत्त्व वाटत नव्हतं, पण सध्या जर बघितलं तर निवृत्तीनाथांची वारी सुद्धा आता सध्या एकदम जोरात म्हणजे आनंदाचं एकदम वातावरण होतंय निर्माण. त्याबद्दल काय सांगाल ताई, अजून याच्या पुढे कसं जाता येईल आपल्याला?
नक्कीच. तसं पाहायला गेलं तर निवृत्तीनाथ महाराज एक वारकरी संप्रदायाचं खूप मोठं अधिष्ठान आहे. जसं ज्ञानोबा तुकोबारायांची वारी पालखी सोहळा निघतो, अत्यंत उत्साहात निघतो, तसं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपले वारकरी कायमस्वरूपी निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याबरोबर चालत होते, पण मला असं वाटतं की आपल्याकडेच कुठेतरी काहीतरी कमी होतं की आपण प्रचाराला प्रसाराला कुठेतरी कमी पडत होतो. म्हणून यावर्षी आम्ही बरेचसे माध्यम वाढवले, TV channels असतील, पेपर मात्र त्या ठिकाणी पेपरवाले असतील त्यांना आम्ही सांगितलं की आपले निवृत्तीनाथ तुमच्यासारखे यूट्यूबवाले असतील, खरंच खऱ्या अर्थी आपल्या सर्वांचं कौतुक करायला पाहिजे. खऱ्या अर्थी आमचे तुषार महाराज आहेत, गणेश भाऊ आपण आहात, वास्तविकता आपण सगळेजण ह्या पालखी सोहळा प्रत्येकाच्या डोळ्यासमोर कसा येईल याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न करून करून निवृत्तीनाथांचा सोहळा सुद्धा अफाट मोठा होईल याच्यात अजिबातच शंका नाही. तो करण्याचा आपण 100% प्रयत्न करतोय. याच्यासाठी आणखीन आपल्याला काय सुविधा वाढवता येतील, कारण आपला 28 दिवसाचा प्रवास आहे आणि मला असं वाटतं हा प्रवास कसा कमी होईल त्याच्यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करतोय की पालखी सोहळा मात्र मी स्वतः इतक्या दिवसापासून वारी करते, पण मला कुठेतरी वाटतं निवृत्तीनाथ हे चांगल्या मार्गाने येणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करते की राजमार्गाने निवृत्तीनाथ पालखी सोहळा येण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील आणि ते प्रयत्न करण्याचा आम्ही मात्र त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करत आहोत.
ताई, आम्ही बऱ्याच जणांच्या मुलाखती किंवा काय असतील अनुभव विचारले तर नक्कीच तुमच्या प्रयत्नातून एक महिला असताना सुद्धा अध्यक्ष झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात वारीचा आनंद लोक घेत आहे आणि जवळजवळ म्हणजे मला असं म्हणता नाही येणार, पण मग 100% यावर्षी तुमच्या माध्यमातून, तुमच्या अध्यक्ष पदाच्या माध्यमातून, तुमच्या मार्गदर्शनाखाली, सर्व जे काही विश्वस्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान हा सोहळा चाललेला आहे. कुठल्याही प्रकारच्या लोकांच्या तक्रारी नाही आणि इथून मागे पण नव्हत्या, पण यापेक्षा जास्तच यावर्षी खूप सुविधा चांगल्या तुम्ही केल्या, त्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे तुमचे खूप खूप, सर्व वारकऱ्यांतर्फे तुमचे खूप खूप आभार. असेच काम इथून पुढे चालू राहू द्या. आमच्या Ganeshwani चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ताई.
धन्यवाद. राम.
रामकृष्ण हरी.